मेष राशी. तुमच्या कामगिरीबद्दल लोक तुमची प्रशंसा करतील. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाची काळजी असेल. तुम्हाला आईच्या आरोग्याची काळजी वाटत असेल. महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा. तुम्हाला नातेवाईकांशी भेटावे लागू शकते. वृषभ राशी. तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. तुम्हाला प्रलंबित निधी मिळू शकेल. जीवनात नफ्याच्या संधी निर्माण होतील. तुमचा सामाजिक दर्जा वाढेल. तुम्ही उधार दिलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतील. मिथुन राशी. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याबद्दल काळजी वाटेल. तुम्ही तुमचे लक्ष इतरांची मदत करण्याकडे द्याल. आज तुम्हाला निर्भय वाटेल. खाण्याच्या चुकीच्या सवयींमुळे आरोग्य बिघडू शकते. व्यावसायिक ऑर्डर कमी होऊ शकतात. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुम्ही मित्रांसोबत बाहेर फिरायला जाऊ शकता. तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमच्या सल्ल्याने लोकांची कामे पूर्ण होतील. प्रलंबित कामे पूर्ण करण्यात ताण येईल. सिंह राशी. तुमचे पालक तुमचे मनोबल वाढवतील. एखाद्या महत्त्वाच्या विषयावर मित्राचा सल्ला घेऊ शकता. तुमच्या कठोर प्रयत्नांना फळ मिळेल. तुम्हाला रखडलेल्या कामामध्ये यश मिळू शकेल. महत्त्वाची कामे वेळेवर पूर्ण होतील. कन्या राशी. तुमचा दृष्टिकोन अत्यंत सकारात्मक असेल. तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये तुम्हाला यश मिळेल. तुम्ही जोडीदाराला दिलेले वचन पूर्ण करू शकाल. आज तुम्ही जुने कर्ज फेडण्यात यशस्वी व्हाल. कुटुंब तुमच्या विचारांना व भावनांना खूप महत्त्व देईल. तूळ राशी. तुमच्या दैनंदिन दिनचर्येबद्दल निष्काळजी राहू नका. तुम्हाला घरी एकटेपणा आणि कंटाळा येऊ शकतो. थंड पदार्थ टाळा आणि भरपूर पाणी प्या. तुम्हाला मानसिक उदासीनतेचा त्रास होऊ शकतो. जास्त शारीरिक श्रमामुळे पाय दुखू शकतात. वृश्चिक राशी. व्यवसायात अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळेल. तुमच्या मुलांवर विश्वास ठेवा. तुमच्यावरील कामाचा ताण कमी होईल. तुमची सर्व कामे यशस्वी होतील. किरकोळ आजारांकडे दुर्लक्ष करू नका. धनुराशी. सरकारी कामात तुम्हाला उत्तम फायदे मिळतील. तुमच्या कुटुंबातील सदस्यांशी दयाळूपणे वागा. तुम्ही योजना योग्यरित्या अंमलात आणू शकाल. बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकेल. पॉलिसीमध्ये गुंतवणूक केल्याने तुम्हाला फायदा होईल.
मकर राशी. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंददायी वेळ घालवाल. आज तुम्हाला सर्दी आणि खोकला होऊ शकतो. तुमच्या बुद्धिमत्तेचे आणि ज्ञानाचे कौतुक केले जाईल. तुम्हाला नवीन उपक्रमांमध्ये रस असेल. तुम्ही सोशल मीडियावर सक्रिय असाल. कुंभ राशी. विश्वासू लोक तुमचा विश्वासघात करू शकतात. अपचन आणि गॅस टाळण्यासाठी पौष्टिक अन्न खा. व्यावसायिक तणावाचा तुमच्या घरावर परिणाम होऊ शकतो. तुम्ही धार्मिक विधीमध्ये विशेष रस घ्याल. शत्रू तुमचे नुकसान. मीन राशी. राजकीय नेत्यांना उच्च पद मिळू शकते. इतरांकडून जास्त सल्ला घेऊ नका. विद्वान लोकांमध्ये तुमचा आदर वाढेल. पती पत्नीमधील संबंध चांगले असतील. तरुणांना करिअरच्या नवीन संधी मिळतील.